मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार. तर सध्या एक नवा विषाणू चर्चेमध्ये आहे, ह्युमन मेटान्युमोव्हायरस. पुन्हा एकदा चीनच्या उत्तर भागातून काही बातम्या येत आहेत की या आजाराचे रुग्ण वाढलेले आहेत. पण खरं म्हणजे त्याच्या नावासारखं आपण अगदी मेटाकुटीला येऊन त्याचा विचार करावा एवढा हा मेटान्युमोव्हायरस महत्त्वाचा नाही आणि तो नवीन तर बिलकुलच नाही. हा मुळात अगदी जुना व्हायरस आहे. मागच्या जवळपास 20 ते 25 वर्षापासून वैद्यकीय जगताला माहीत असणारा हा विषाणू आहे. म्हणजे अगदी आपण भारतातलं जरी उदाहरण घ्यायचं म्हटलं तरी मागच्या वर्षी म्हणजे 2024मध्ये डिसेंबरपर्यंत आपल्याकडं या आजाराचे जवळपास 172 रुग्ण हे आपल्या वेगवेगळ्या प्रयोगशाळांनी शोधले होते आणि यातल्या कुठल्याही रुग्णाचा मृत्यू झालेला नाही. कारण मुळामध्ये हा जो ह्युमन मेटान्युमो व्हायरस आहे हा अत्यंत सौम्य प्रकारचा साधा सर्दी खोकला ज्याच्यामुळं होतो असा विषाणू आहे. आणि असे अनेक विषाणू आपल्याकडं आहेत ज्याला आपण RSV म्हणतो, ॲडेनोव्हायरस. तर यासारखे जे साधारणपणे हिवाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्याच्या सुरुवातीला जे सर्दी खोकल्याचं प्रमाण वाढतं त्याच्याकरता जे जबाबदार विषाणू असतात त्या गटातला हा एक विषाणू आहे. त्यामुळं काळजी करायचं कारण नाही. मुळामध्ये काय होतं की या विषाणूमुळं जे इन्फेक्शन होतं, जो संसर्ग होतो तो श्वसनमार्गाच्या फक्त वरच्या बाजूला होतो, म्हणजे सर्दी खोकला. खालच्या बाजूला उतरून न्युमोनिया व्हायचं प्रमाण हे खूप कमी आहे. आणि याच्यामध्येही मुख्यत्वे जी 5 वर्षाखालची लहान मुलं आहेत आणि जी साधारणपणे 65 वर्षाच्या वरची मंडळी आहेत किंवा ज्यांची इम्युनिटी कमी आहे काही कारणामुळं, तर अशा व्यक्तींमध्ये क्वचित, अगदी क्वचित हा विषाणू थोडासा गंभीर स्वरूप धारण करू शकतो. परंतु जसं मी म्हणालो की मागच्या वर्षी जवळपास 175 केसेस आपण रिपोर्ट केल्या, त्यातला एकही रुग्ण दगावला नाही. त्यामुळं या आजारामुळं किंवा या नावामुळं विनाकारण घाबरून जायचं कारण अजिबात नाही. याच्याकरता खरं म्हणजे कोणतं औषध नाही, पण औषधाची गरज देखील नाही. म्हणजे ज्याला आपण आजीबाईचा बटवा म्हणतो तसं सर्दी खोकल्याकरता गरम पाण्याच्या मीठ टाकून केलेल्या गुळण्या, वाफ घेणं, किंवा सगळं ज्याला आपण म्हणतो की काढा आणि बाकीच्या गोष्टी ह्या पुरेशा आहेत. आणि मुळात हा आजार होऊ नये याच्याकरता कुठल्या लसीची पण गरज नाही, कोणती लस नाही आणि गरज देखील नाही, कारण हा इतका सौम्य स्वरूपाचा आजार आहे की साधी गोष्ट आहे की जे आपण गोष्टी करायचो की हात आपला वारंवार धुणं किंवा जर आपल्याला सर्दी खोकला असेल तर मास्क वापरूनच बाहेर जाणं किंवा जनसंपर्क कमी करणं, आपल्या डोळ्याला नाकाला पुन्हा पुन्हा सारखा हात न लावणं, या ज्या साध्या गोष्टी आहेत, आपला आहार चांगला ठेवणं, पुरेशी झोप घेणं, हे अगदी पुरेसं आहे. त्याच्यामुळं मुळामध्ये हा जो अवघड नावाचा हा विषाणू जो आलेला आहे, ह्युमन मेटान्यूमो व्हायरस, नाव जरी अवघड असलं तरी बेटा हा विषाणू खूप साधा सोपा आणि सौम्य आहे. त्याच्यामुळं घाबरून जायची गरज नाही. अनेकदा माध्यमामधून आलेल्या बातम्या, व्हॉट्सअप याच्यामुळं आपण खूप विचार करू लागतो, परंतु हा विचार करावा असं बिलकुलच नाही. त्यामुळं बिनधास्त राहा. खरं म्हणजे पॅनिक शब्द वापरायची गरज नाही, इतका हा सौम्य आहे. त्यामुळे बिनधास्त राहा. त्याच्या अनुषंगानं सर्वेक्षण आणि बाकीच्या गोष्टी सरकारी यंत्रणा करतच आहेत. आपण फक्त एकच करायचं आहे की सर्दी खोकला होऊ नये याच्याकरता म्हणून आपण जी नेहमीची खबरदारी घ्यायचो तीच खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. तेव्हा चिंता काळजी अजिबात नको.
मनोकामना न्यूजची बातमी आवडल्यास मनोकामना न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.